तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माझ्या आडस कोकण यूट्यूब चॅनल स्वागत आहे.
तिकडचे पण दाखवा लोक.
मित्रांनो, मी चाललो आम्ही इथे दापोलीमध्ये केशवराज मंदिर आहे. बरेच वर्ष दिवसापासून चाललं आहे चा जायचं जायचं. आज योग आला आहे, श्रावण सोमवार आहे. चला. आता आपण मेन हायवेमधनं आतमध्ये घुसणार आहोत केशवराव मंदिराकडे. हे बघा, तुम्ही कमानी बघताय, हा आतमध्ये गावात जातो असोडच्या इथे असोद बाग.
हाय करा.
मित्रांनो, गाडी खाली लावलेली आहे आणि आम्ही आता चाललो. रस्त्याची एवढी अवस्था खराब आहे, कच्चा रस्ता आहे, गाडी काय वर जाऊ शकत नाही, त्यामुळे चालतच जायचं.
कसला उतार आहे तो तर.
मी हा कुणी सांगितलं मंदिरात जायचं.
मोठा जंगल आहे.
तुम्ही धावत जाऊन बघून ये, मंदिर आहे
आम्ही आपण या जंगलात चालू तर का तिथे बघ मोठं कासव पण आहे.
हे खरं हा रस्ता पर्यटक स्थळ असं पण करून घ्यायला हवा होता हा.
अरे मला कुठे ठेवली?
निदान फोर व्हीलर झाले आहेत की
आता त्यांनी केला नाही, लोकांनी पाहिला नव्हता वाटतं, लोकांनी दिला नाही वाटतं जागा, त्यामुळे त्यांनी केला नाही.
थोडं धावत जाऊन मंदिर शोधून घ्या मग असं.
पण तो कच्चा व्यवस्थित करा पाहिजे ना.
कुणातरी बोलवायला.
इथनं गेली असती आपली पुढे जरा सवय आहे त्यांना काय ना.
तिथं चढायचं इथं वाट लागली असती.
आम्ही मंदिरात आले.
चढ नसताना तो
हम्म.
पप्पा चला आपण जाऊया घरी.
कुठे? हे घरी जाऊया. हाऊस बिग <laughs> पिटली याची.
सकाळी उठल्यापासून सकाळी उठल्यापासून
मला जंगल
जंगलात नको. जंगल सफारी कधी करणार तू?
उठल्यापासून शुभम मामाला म्हणतो
आ
जंगल सफारी कधी करणार?
सांगून
मी नाही करणार तुम्ही.
मग जंगलात आल्यासारखं वाटतो की नाही?
दोन तीन याला
हा
कोकणात जा, कोकणातल्या जंगलात.
कोकणातल्या जंगलात, कोकणातल्या जंगलात म्हणून मी नक्की वरती नाही जाऊ शकत.
नक्कीच नाही जाऊ शकत तू.
यातून अडगती सीधी
सच्ची भेटते. अरे बाय, क्या
<laughs>
अन्वेष.
मजेदार. मी इधर से जा रहा हूँ, तुम्ही पण चला.
आमच्या अन्वेषची अर्धी हिंदी अर्धी मराठी.
इथे मम्मी रस्ता तयार करतोय.
अरे घर
नक्की ऊन पडलं असं.
हा
ऊन ऊन आजा, ऊन ऊन आजा.
तुझ्या घर घर वाटतंय पण तो.
मम्मी नक्की जंगलातच आलो ना.
मग
दिवसभर शोधत जातो मंदिर.
मला वाटतं इकडून आपण जवळ पडलं असतं का?
हम्म
इकडून आली असं,
हम्म इकडून आपण मला वाटतं जवळ पडलं असतं.
इथून आली
हा
कुठे ठेवली?
इथपर्यंत आलेली, पायऱ्या भेटलेल्या अशा.
ना शे आम्ही तिकडेच होते मागे.
चला.
कुठे?
थांबा जरा, बसा सावकाश सावकाश चला.
अरे काय काय इथे काय पाऊस नाही पडलाय.
मग
अयो खात पिलं.
मम्मी दमली. फायनली केशवराज मंदिरात आलेलो आहे. हाय बघ, दम लागला. जा मी येतो.
शो.
माझ्या कानाला दगड बसला.
गरम मला.
अगे रुमाल घे. तुम्ही सांगतो कर.
आतमध्ये आहे भूमीत.
मम्मी, बघ, पाणी बघ कसं घेतो.
हम्म. हम्म. हा?
पावसात भरतं.
भरत असेल तर काय? आता पाणी नाही येत.
वे मित्रांनो, जे पाणी येत आहे ना ते हे बघा, दिसतोय ना वरती वाट, हे असं असं वाट करून ते इथे पाणी येतं इकडे. भिजल तो भिजल. विष्णूचं म- देवस्थान आहे मित्रांनो. इथे फक्त दोन आपली पं पंत्या लावल्या आहेत, त्याच्यावरच ते ठेवलं, लाईट वगैरे नाही आहे. मित्रांनो, आम्ही आलेलो केशवराज मंदिराला, दर्शन घेतलेलं आहे आणि इकडे मस्त की पोपली लावलेली आहे. हा. पाचची साईड आहे मंदिराची. एक पाट आहे पूर्ण, पाणी एकदम हा खाली जातो. खाली पोपली लावलेली आहे, वरून पाणी येतोय, ते इकडे पोपली नाही जातो. हे बघा असं. हा इथे सगळी माहिती दिली, माहिती आहे नाही
ते बाराही महिने पाणी असतं.
कुठे इथं वरून येत होतं.
हा. होय.
तर मित्रांनो, मी आत्ता आमचं दर्शन वगैरे मस्तपैकी झाला, थोडंसं बसलो पण होतो, तिथला ध झाडाचा अन्न हे पण घेतला आस्वाद. आणि आता आम्ही निघालो पुन्हा घरी जायला. गाडी आम्ही लावली आहे तिथून तीन दोन अडीच किलोमीटर आम्ही चालत आलो आहे, तीन किलोमीटर.
लोक येऊन असतात, येऊन जाऊन वगैरे. खूप मस्त मेंटेन ठेवलं आहे मंदिर, खूप छान आहे. आणि एकदा दापोलीमध्ये तुम्ही आला असाल तर नक्की भेट द्या. केशवराज मंदिर विष्णूची म खूप सुंदर अशी मूर्ती आहे, विष्णू देवस्थान आहे मित्रांनो. आणि खूप जागृत देवस्थान आहे. पुरा काय पांडवांनी बांधलेलं आहे हे देवस्थ हे एका रात्री. सगळा इतिहास आहे इथला, नक्की या. तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूच. चला मग आता आपण निघूया. इथे काय आहे रे? हा
फोटो आहे.
विष्णूचाच फोटो, इथे पण फोटो आहे. फायनली आसूदच्या ब्रिजच्या इथे तो मी आलेलो आहे. आणि बसलेले आणि बहिणी पण इथे बसलेले
एक टॉपी हरवून दे.
आणि बोल बच्चन चालू आहे.
टॉपी टॉपी खाऊ पण
खायला कुठल्या हॉटेल बघ कसला आहे, डेंजर आहे. डोंगरात बनलेलं हॉटेल आहे.
मलाच कसं तरी
काय खाल्लं?
उभे राहते ना फोटो काढू ना.
मलाच दिसला.
मग काय खायचं?
चला.
चला, बसायला पण आणलेले.
हा नीट बोलायचं, नीट राहायचं. ये
पाणी पिताय पिऊ?
हे एंट्री आहे इकडून परिसर आहे. आणि इकडे
जाऊ मी?
समोरच पिण्याचं पाणी आहे. हे
त्यांना पाणी येते मला बघायचं. मी ह्याच्यात पाय ठेवू?
हे पडशील.
आम्ही आपण मच्छर.
अरे जरा पाणी.
कचरा येतोय, कचरा येतोय. येऊ नका, कचरा येतोय. तीर्थ आहे पण तो तीर्थ तीर्थ
हा तुला लागले. अरे कुठे? अरे आ तुझे तुझे
हे ए इथं नको,
हे सोयीचं नाही, इथे नाही करायची इथे बा. थांब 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 थांब, बाहेर जाऊया.
तिकडे पण नाही, बाहेर जाऊ. अन्वेष लगेच कुठे पण करायची नाही.
ए
अन्वेष इथं टाकायचं आहे ना.
अरे डोंगर आहेत. असे काही बघायला जायला तो स्पॉट नाही की तू वर जाशील वर.
मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल, आज रक्षाबंधनचा दिवस आहे मित्रांनो. मला यंदा पण सुद्धा पाच वर्ष गावी जाता झालं नाही, दापोली झाल्यापासून रक्षाबंधन काय साजरीच होत नाही. तर नक्की मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या आडस कोकणकर या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. तोपर्यंत असेच व्हिडिओ तुमच्या भेटीला घेतो. तोपर्यंत बाय मित्रांनो, टाटा.